नाही पडत आहे सोडा.
हा बरं. नाही कसं मला चेहरा दाखवत होता ना.
घ्या.
या आता एकदम आता व्यवस्थित.
या समोर या.
असं आता कसं ती पण येते.
ते फ्रँक दोन मिनिटं बोलतो मी.
बर बर, बोला की हो का हा.
आज छत्रपती शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयं जयंती कुर्डवाडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे.
नाही, इथंच कार्यक्रम आहे.
आणि कुर्डवाडी ज्येष्ठ नागरिक संघ हा फेस्कॉमचे अंगीकृत उद्दिष्टानुसार विविध उपक्रम, विविध कार्यक्रम करून एक आगळा वेगळा आदर्श निर्माण करत आहे.
नमस्ते.
अशा प्रकारच्या या जयंतीच्या निमित्तानं कुर्डवाडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्याला मी पुणे प्रादेशिक विभागाचा अध्यक्ष कुंभार गुरुजी मनापासून शुभेच्छा देतो. पुढील वा वाटचालीस त्यांच्या शुभेच्छा.
होते. शाहू महाराजांनी कुठल्या क्षेत्रामध्ये हात घातला नाही असे कुठलंही क्षेत्र राहिले नाही. एकदा लहान लहान मुलाला घेऊन एक व्यक्ती दरबारामध्ये आलेली आहे आणि दरबारामध्ये येत असताना ती लहान जी मुलगा होतं, लहान एक सात आठ दहा वर्षाचं मुलं होतं, त्या मुलाला त्या त्याच्या वडिलांनी सांगितलं की शाहू महाराजापुढे एक गीत गाणं म्हण. त्यावेळेला तो मुलगा उठलेला आहे आणि ते एक सुंदर असं गीत शाहू महाराजापुढे त्या लहान मुलांनी गाय अधिकाऱ्याला शाहू महाराजांनी सांगितलंय. आणि तो लहान मुलगा म्हणजे बालगंधर्व, तो लहान मुलगा म्हणजे बालगंधर्व. आणि मग या महाराष्ट्राला बालगंधर्व देण्याचं काम शाहू महाराजांनी केलेलं आहे. इतकं महान काम, इतका राजा, म्हणूनच म्हटलेलं आहे की असा राजा पुन्हा होणे नाही, असा राजा पुन्हा होणे नाही. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आपल्याला.